येस, झालेलं आहे सगळ्यांचं. आता आपण तुम्ही यानंतर तयार राहायचं आहे अलमास नार्वेकर. मी आई साहेबांना विनंती करते की त्यांनी सर्टिफिकेट देऊन तेजस्वींचा सत्कार करावा. ओके.
मला इथं बोलल्याबद्दल मी तुमची ऋणी आहे आणि इथं सगळ्यांचा सपोर्ट बघून मला फार आनंद होतो. मी काय जास्त बोलत नाही.
ओके, यानंतर आपण एक थोडासा चेंज झालाय.
चेंज हुआ है.
यानंतर मी ज्यांची नावं अनाऊन्स करेन त्यांनी प्लीज पुढे यायचंय. हुर्रे हिप हिप बोला. हुर्रे हिप हिप. ये तू पण ये, तू पण ये फोटोमध्ये.
जा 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 जा. बस जा, पुढे बस जा.
मी ऋणी आहे की आई साहेब त्यांच्यामुळं मिस्टर मला गिफ्ट मिळाले आणि मी इथे आहे. So thank you so much. घरच्यांचा सपोर्ट खूप महत्त्वाचा असतो कुठलीही गोष्ट करताना आणि आपले कष्ट तितकेच महत्त्वाचे असतात. तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. ही सुरुवात आहे आणि खूप यश मिळो तुम्हाला सर्वांना. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आणि मॅडम, thank you so much. तुम्हालाही खूप यश मिळो. नक्की तुमची आयडी खूप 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 पळेल. खूप कस्टमर तुम्हाला नक्की. तुमची खूप खूप शुभेच्छा तुम्हालाही. Thank you so much.
मेरा थोड़ा सा स्पीच और बाकी है, लेकिन अगर इनको वक्त हो रहा होगा तो हम लोग क्या करेंगे, पहले आपका थोड़ा लेंगे, फिर हमारा वो कार्यक्रम ऐसे ही चलता भी रहेगा, ठीक है? तो आप अभी मैं इनको
येस, मी ज्यांचे नाव घेईन त्यांनी प्लीज पुढे या. मी आई साहेबांना विनंती करते की आता येणाऱ्या मुलींना तुम्ही आणि आपल्या मैत्रिणीच आहेत ज्या पुढे येणार आहेत, ज्यांना सर्टिफिकेट मिळणार आहे, तर आपल्या खुर्च्यांच्या खाली सगळ्यांनी एकदा चेक करा. जर टाळ्या पडल्या असेल तर त्या टाळ्या
सांगायचं होतं की आता तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की मैं 2 दिन पहले इनको मेहंदी लगाने गई थी, लेकिन वहाँ पे हमारी थोड़ी बात हो गई तो मैंने उनको बोला कि हमारा फंक्शन है तो आप आओगे क्या हमारे यहाँ पे? तो उन्होंने फौरन मुझे हाँ कर दी. मतलब मेरी बात को उन्होंने इतना इज्जत रखा कि वो आ ही गए. मुझे मतलब यकीन ही नहीं हो रहा कि वो आए यहाँ पे. तो आपका तहे दिल से शुक्रिया कि आप हमारे प्रोग्राम में आए, हमारे लिए वक्त निकाला और thank you so much.
Okay, यानंतर आपण आपल्या पाहुण्यांचं स्वागत करूयात. मी मॅमना विनंती करते की त्यांनी कडकडीत शोर मचाव सगळ्यांना रिक्वेस्ट आहे.
Well known content creator Dhananjay Powar sir, त्यांच्या आई साहेब आणि त्याचबरोबर त्यांच्या मिसेस कल्याणीताई आणि त्यांची कन्या देखील सोबत आलेली आहे. तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. मी रिक्वेस्ट करते पाहुण्यांना की तुम्ही स्थानापन्न होऊन घ्या.
माझ्या सासूबाईंनी नेसल्या ती साडी आमचीच आहे आईसाहेब वस्त्रमची. <laughs> तर थोडंफार आईसाहेब वस्त्रम बद्दल सुद्धा मला बोलायचं आहे की आईसाहेब वस्त्रम हा असा प्लॅटफॉर्म मिस्टरांनी उभा करून दिला आहे की ज्याच्यामध्ये आम्ही साड्या मागवल्या, साड्या म्हणजे सेलिंगसाठी ठेवल्यात. आणि आईसाहेब वस्त्रम इन्स्टा ID आहे इंस्टाग्रामवरती. सो तुम्ही इन्स्टा ID आईसाहेब वस्त्रमला देखील सपोर्ट करा. नक्की साड्या आवडल्या तिथे मेसेज करू शकता. आणि www.aisahebvastram हा देखील वेबसाईटवर आहे. सो एकमेकांना सहाय्य करू. So thank you so much. आणि हेच मी सांगेन की आईसाहेब वस्त्रमला देखील सपोर्ट करा.
मुलामुळे खरं तर व्हिडिओ करायला लागलेत असं नाहीये, आईचे गुण मुलामध्ये उतरले हे आपल्याला कळून येतं. Thank you so much. यानंतर मी मॅमना विनंती करते की त्यांनी कल्याणीताईंचं पण स्वागत करायचं. Thank you so much.
Thank you so much की आम्हाला मान देऊन तुम्ही आम्हाला इथं बोलवला. मी लगेच हा म्हणाले, लास्ट टाइम पण त्या बोलल्या होत्या मला, मी लगेच हा म्हणाले कारण त्यांचा स्वभाव, माणसाचा स्वभाव हा खूप महत्त्वाचा असतो आपल्या कुठल्याही कार्यामध्ये. तुम्ही आता सक्सेस, आता ही सुरुवात आहे तुमची, तुम्हा सगळ्यांना आज सर्टिफिकेट मिळणार आहे. मॅडमनी खूप मेहनत घेतली आहे. आणि मला एकच गोष्ट आठवत होती, श्रीकृष्णाने म्हटलेली, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. कर्म करत राहा आणि कर्माचं फळ, कर्म केलेले कष्टाचं फळ तुम्हाला नक्की मिळणार आहे. सो मॅडम बोलत होत्या ते खूप महत्त्वाचं होतं तुमच्यासाठी, सर्वांना सांगत होत्या त्या, खूप महत्त्वाचं सांगत होत्या. मी तेच म्हणेल, तुम्ही मॅडम तुम्हाला मेहंदी काढत होत्या पण मेहंदी काढताना माझी काळजी घेत होत्या, तुम्हाला व्यवस्थित कम्फर्टेबल आहात ना, अवघडत नाहीये ना, हे सगळं बघितलं पाहिजे. हे सगळं आपण करतोय ते किती मनापासून करतोय, आपण जे काही करतोय ते काम, हे खरंच खूप महत्त्वाचं आहे. मॅडमनी मला दाखवलं की एक एक त्यांच्या ज्या मेंबर हे होत्या, कस्टमर होत्या, त्यांना त्यांनी खायला सुद्धा घातलंय. मला एवढं भारी वाटलं की खरंच आपण जे करतोय ते पूर्ण आपलं सर्वस्व अर्पून मनाने केलं पाहिजे, तरच आपल्याला नक्की फळ मिळेल. Madam thank you so much इथं बोलवलं.
शिवाय मी माझं आईसाहेब वस्त्रमचं सुद्धा सांगेन की मीही सुरुवात केली आहे आणि त्या सुरुवातीला सपोर्ट माझ्या घरच्यांनी दिला आहे मला. खूप महत्त्वाचं असतं की घरच्यांचा सपोर्ट हा खूप महत्त्वाचा असतो महिलांसाठी. सो फर्स्ट माझे मिस्टर, त्यांनी मला इथपर्यंत आणलं. मी जी ही काही आता उभी आहे तुमच्यासमोर ती सर्व त्यांच्या.
Yes, thank you so much. यानंतर तयार राहायचं आहे मिनाज गच्ची. ओके, यानंतर प्रियांका अमोल कांबळे.